नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत काल आणि आज अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा झालेले आहे आणि आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले किंवा नाही तर ते नेमकं चेक कसं करायचं तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर अशाही लाभार्थ्यांचे मेसेज आपल्याला आलेले आहेत, ते मेसेज पण आपण बघणार आहे की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील आपले एक बांधव आहे, लाभार्थी आहे, तर त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये काल जमा झालेले आहे. त्यांनी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की पुणे जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर दुसरं बघूया आपण, या ठिकाणी आपल्याला बुलढाणा जिल्ह्याचं नाव दिसत आहे. बुलढाण्याचे आपले जे काही सबस्क्रायबर बांधव आहे तर त्यांनी सुद्धा टाकलेलं आहे की खामगाव तालुक्यामध्ये तीन हजार रुपये दोन जानेवारीला जमा झालेले आहेत. त्यानंतर तिसरं बघूया आपण, या ठिकाणी बघा सांगली जिल्ह्यातून एक बातमी आलेली आहे की सांगली जिल्ह्यातील आपले जे काही लाभार्थी आहे तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की तीन हजार रुपये माझ्या खात्यावर जमा झालेले आहे. तर मित्रांनो, कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर दहा डिसेंबरचा जी आर आहे आणि नुकताच पब्लिश झालेला तीन जानेवारीचा जी आर आहे. तर या दोन्ही जी आर नुसार लाभार्थ्यांच्या खात्यावर महाराष्ट्र शासनाने पैसे वर्ग केलेले आहे, पैसे जमा केलेले आहे. त्यामुळे हे पैसे कुठे ना कुठे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होताना दिसून येतात. परंतु अजूनही लाखो लाभार्थी असे आहे की या योजनेपासून वंचित आहे, त्यांना अजूनपर्यंत मागील तीन ते चार महिन्याचे पैसे मिळालेले नाही. तर त्यामुळे आता नेमका प्रश्न आहे तर त्यांना हे पैसे कसे मिळू शकतात? तर होऊ शकतं की मित्रांनो, यासाठी आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले असू पण शकतात, कारण मागील दोन दिवसापासून या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर त्यामुळे एकदा चेक करणं गरजेचं आहे. तर यासाठी काय करायचं आपल्याला, आजचा शनिवार होता, उद्याचा रविवार आहे आणि सोमवारला सोमवारला काय करायचंय आपल्याला बँकमध्ये जायचं आहे आणि बँकमध्ये एकदा आपलं बँक अकाउंट चेक करून घ्या की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही, अशा पण संदर्भातील चौकशी एकदा बँकमध्ये करा. तर होऊ काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा पण झालेले असतील आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पुढच्या दहा जानेवारीपर्यंत हे पैसे जमा होऊन जाईल. तर त्यामुळे मित्रांनो, आता जी काही प्रतीक्षा होती ती संपलेली आहे खरं तर तीन जानेवारीच्या जी आर नुसार. आणि हे जे तीन हजार रुपये आहे तर ते खरं तर मागील पैसे आहे, तर ते पैसे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे आहे. आणि आता जो काही डिसेंबर आणि जानेवारीचा जो काही हप्ता मिळणार आहे, पेन्शन मिळणार आहे, तर ते आपल्याला डीबीटी मार्फत मिळणार आहे आणि त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. एस बी आय कडे हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे, त्यामुळे हे सुद्धा पैसे आता आपल्याला लगेच मिळणार आहे आणि प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यासाठीचा जी आर आलेला आहे, पैशाचं वितरण पण बँकेकडे झालेलं आहे आणि हे पैसे आपल्याला सोमवारपासून मिळू शकतात. तर होऊ शकते डिसेंबर आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो सुद्धा आपल्याला सोमवारपासून आपल्या खात्यावर वर्ग होईल. त्याचबरोबर अगोदरचे जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आहे तर ते सुद्धा आपल्या खात्यावर लगेच जमा होतील. तर मित्रांनो मात्र हे जे काही डिसेंबर आणि जानेवारीचे जे काही पैसे आहे तर ते याच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे की ज्यांचं डीबीटी झालेलं आहे, अर्थात त्यांचं आधार नंबर बँक अकाउंटला लिंक आहे, अशाच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती आलेली होती, त्यामुळे अजूनपर्यंत आपल्या खात्यावर जर हे पैसे जमा झालेले नसेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि कळू द्या इतरांना की आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करा, कारण त्यांच्या कॉमेंट्समुळे इतरांना सुद्धा एक एक आशेचा किरण मिळू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती, त्यामुळे अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.